सध्या नवरात्र चालू आहे. नवरात्रीमध्ये दांडियाचं फॅड सर्वत्र पसरलं असून संध्याकाळ होताच तरुणी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन नटून थटून दांडिया खेळायला जात असतात. दांडिया खेळणारे या मुली किंवा महिलांचं रक्षण करण्याची जबाबदारी महिला पोलिसांचीच असते. म्हणजे त्या देखील महिला आहेत. नटून थटून तयार होऊन दांड्या खेळणाऱ्या महिलांना बघून त्यांची देखील दांडिया खेळण्याची इच्छा होते, पण त्यांना दांडियापेक्षा आपलं कर्तव्य महत्त्वाचं वाटतं. अशा कर्तव्य बजावणाऱ्या, ऊन, वारा, पाऊस, थंडी सर्व काही विसरून सामान्यांचं रक्षण करणाऱ्या खाकीतील अनेक दुर्गांची मुलाखत आम्ही घेऊन येत आहोत. खाकीतील दुर्गांची सविस्तर मुलाखत जाणून घेण्याकरता crime nama Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
मॅडम नमस्कार. crime nama महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय थोडक्यात जाणून घेऊयात.
नमस्कार, जय हिंद. मी A P I Aarti Jadhav. Chhatrapati Sambhajinagar हा माझा मूळ जिल्हा. आता सध्या मी कदीम जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्हा येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक ह्या पदावर कार्यरत आहे.
अ, किती वर्ष झाले आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये येऊन?
मी दोन हजार अकरामध्ये एम पी एस सीची स्पर्धा परीक्षा दिली होती आणि त्यामध्ये सिलेक्शन झालं आणि दोरा दोन हजार बारामध्ये माझी जॉईनिंग आहे.
जॉईनिंग आपण ए पी आय म्हणून की पी एस आय म्हणून झाले?
मी पी एस आय ह्या पदावरती माझी जॉईनिंग झाली. त्यानंतर प्रमोशनवरती मी ए पी आय ह्या पदावर कार्यरत आहे.
अ, आपण सुरुवात कुठून झाली आपली?
तसं पाहिलं तर सुरुवात मी एक लाईन बॉय आहे. लाईन बॉय हा कन्सेप्ट सर्वांना माहिती नाही. लाईन बॉय म्हणजे पोलीस पाल्य, पोलिसांचे अपत्य, त्याला म्हणतात लाईन बॉय. माझे वडील छत्रपती संभाजीनगर ग्रामीण ह्या विभागात कार्यरत होते आणि त्याच प्रेरणेतून मलाही कुठेतरी एक खाकीविषयी आकर्षण निर्माण झालं. त्या पोलीस लाईनमध्ये त्या विभागातले अनेक अधिकारी बघून एक पोलीस बनण्याची, एक पोलीस अधिकारी बनण्याची प्रेरणा मनात होती आणि वडिलांचंही स्वप्न होतं की मुलींनी एक अधिकारी म्हणूनच काहीतरी नाव कमवावं आणि तिथून माझी ती सुरुवात झालेली आहे.
आपण पोलीस खात्यामध्ये आल्यानंतर अ, निश्चितच पोलीस खातं म्हणजे हा सभ्यपेक्षा असभ्य लोक जास्ती त्याच्यामध्ये फेस करावे लागतात. अ, त्यामध्ये गुंड असतील, अ, दारुडे असतील अ, किंवा रोड रोमिओ किंवा मजनू वगैरे जे असतात त्या टाईपचे असतात. तर या लोकांना फेस करताना एक पोलीस अधिकारी कर्मचारी अ, याला एक म्हणजे काही वाटत नाही, पण महिला असताना आपण हे कसं फेस करता?
खरं तर महिला आणि पुरुष यांना निसर्गानेच वेगळं बनवलेलं आहे. पण जेव्हा पोलीस डिपार्टमेंट आपण जॉईन करतो त्यावेळेस ट्रेनिंग आणि इतर सर्व गोष्टी, इवन पगारही सर्वांचा सेम असतो. मग तो भेदभाव कुठेतरी कमी पडतो आणि मग आपसुकच ती डेअरिंग निर्माण होत जाते. आणि ही खाकी चढवल्यावर आम्हाला लक्ष नाही राहत की मी एक महिला आहे आणि मी गर्दीत घुसू शकत नाही, मी कोणाला बोलू शकत नाही, एखादा पुरुष शिव्या देतोय मी त्याला प्रतिकार करू शकत नाही. ही भावनाच मुळात चुकीची आहे. मी महिला आहे पण मी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतीये आणि ती निर्भीडता या खाकीने दिलेली आहे आणि ती निर्भीडता मला बाळगावीच लागेल.
अ, ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना सगळ्यात जास्ती त्रास जो असतो तो नेते मंडळीकडून होतो. एखाद्या गुन्हेगाराला अटक केली किंवा क्षुल्लक एखाद्या ट्रॉफिक पोलीसने एखाद्या मुलाला पकडलं तरीसुद्धा नेते फोन करतात की जाऊ द्या, सोडून द्या, तो आमचा मुलगा आहे, आमचा कार्यकर्ता आहे. तर असे अनुभव कधी आलेत का की एखाद्या क्रिमिनलला, गुंडाला तुम्ही पकडलं असेल आणि कोणी नेत्याने फोन केला?
मी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम केलेलं आहे, अनेक लोकप्रतिनिधींशी माझा संपर्क आलेला आहे. आणि हो, साहजिकच आहे, एखाद्या व्यक्तीने त्यांना फोन केला की मला असं असं पोलिसांनी इथे इथे पकडले तर प्लीज त्यांना सांगा, तर ॲज अ लोकप्रतिनिधी म्हणून ते मला सांगतील. पण बरेच लोकप्रतिनिधी मला असेही भेटले की मॅडम हा हा व्यक्ती आहे, जर खरंच त्याची चुकी असेल तर तुम्ही त्याला नक्की शिक्षा करा आणि जी तुमची कारवाई ती तुम्ही योग्य पद्धतीने करा, अशा पद्धतीचे मला फोन आलेले. पण मला असा चुकीचा अनुभव माझ्या तेरा चौदा वर्षांच्या सर्व्हिसमध्ये अजिबातच आलेला नाही की मॅडम हा क्रिमिनल आहे आणि तुम्ही याला सोडा. इवन आताही जालन्यात जे काही प्रकरण घडलं, जो काही गुन्हा माझ्याकडे होता, त्यातही मला अनेक लोकप्रतिनिधींचे फोन आले, परंतु त्यांनी मला एकच सांगितलं आणि बजावून सांगितलं, जर मॅडम तुम्हाला ह्या प्रकरणात कुठलीही सत्यता वाटत असेल तर नक्कीच कायद्यानुसार जी कारवाई होते ती तुम्ही करा.
ज्यावेळेस अ, तुम्ही एखाद्या क्रिमिनलला खूप मेहनत करून अ, अटक करता किंवा त्याच्यावर कारवाई करता आणि त्यावेळेस जर असा कुणाचा फोन आला किंवा असं अ, म्हणजे तुम्हाला सांगण्यात आलं की त्याला तेवढं लक्ष द्या त्याच्याकडे किंवा टॉर्चर करू नका किंवा पी सी आरमध्ये त्रास देऊ नका, त्यावेळेस काय वाटत असेल?
हम्म. मुळात हा प्रत्येक नागरिकाचा एक गैरसमज असतो की पीसीआर मध्ये पोलीस त्रास देतात. तसं अजिबातच नाहीये. जर एखादा व्यक्ती आला आणि पीसीआर घेतली तर आम्ही कायदेशीर पद्धतीनेच त्याच्याकडे चौकशी करणार, कोणालाही टॉर्चर करणार. आता मी म्हणते की मी महिला आहे, मी पुरुषांपासून वेगळी नाही, परंतु माझी जी पद्धत आहे ती सौम्य आहे. मी कधीही कुणाला टॉर्चर करणार नाही, कोणाचा फोन येऊ अथवा नाही येऊ.
अनेक वेळेस म्हणजे माझा अनुभव आहे, मी जवळजवळ तीस वर्षापासून क्राईम रिपोर्टर म्हणून काम करतो.
हम्म.
हे करत असताना मी बघितलं अनेक अधिकारी मला सोबत घेऊन गेलेले रेडला आणि रेड झाल्यावर आम्ही कॅमेऱ्यावर रेड करून आरोपीला अटक केली, पण दुसऱ्या दिवशी न्यायालयामध्ये हजर केल्यावर न्यायालयाने त्याला सोडून दिलं.
अच्छा.
म्हणजे रात्रभर आम्ही अ, पोलिसांनी ज मेहनत घेऊन त्याला अटक केली आणि सोडून दिलं. मग त्यावेळेस अ, असा अनुभव कधी आलाय का?
तसा अनुभव ॲज पर लॉ जर त्या व्यक्तीने अ, जामिनासाठी अर्ज केला तर कोर्ट त्याला जामीन देणारच. आणि मलाही कायदेशीर प्रक्रिया सगळ्या बाबी माहिती आहे, तर कुठेही डिसअपॉइंट होण्याचा प्रश्नच येत नाही. कारण की मलाही माहिती आहे की ह्या कलमाखाली त्याला जामीन होऊ शकते, ह्या कलमाखाली जामीन होणार नाही. तर त्यामुळे तितकं मला एक कायद्याचं नॉलेज आहे की ह्या कायद्यानुसार ह्या कलमानुसार त्याला बेल होऊ शकते आणि ते डोक्यात असतंच की होईल किंवा नाही होणार.
कधी कठोर कारवाई करत असताना अ, कुणाची धमकी वगैरे अशी आल्याचा अनुभव आहे का?
नाही, अजिबातच नाही. मला कोणाची धमकी नाही आलेली.
अ, माझा एक छोटा अनुभव आहे. एक अ, मोठे पोलीस महिला होत्या आणि त्यांनी थोडी कारवाई केली होती, कडक कारवाई.
हं, हं, हं. ओके.
तर अक्षरशः त्यांना आमच्यासमोर एका नेत्यांनी सांगितलं होतं की मॅडम, मी इथे नवीन आहे, पण माझ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही एक ना एक दिवस येणार, त्यावेळेस मी बघून घेईल.
हं. अरे बाप!
तर अ, असा अनुभव कधी आलेला नाही अजून.
नाही, मला तरी असा अनुभव अद्याप आलेला नाहीये.
आपण बारा तेरा वर्ष झाले आपल्याला.
हं.
या तेरा वर्षामध्ये आपण कुटुंबाशी सांगड कशी घातली?
जेव्हा मी अ, ह्या अ, डिपार्टमेंटमध्ये आले तेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं. परंतु नंतर माझं लग्न झालं आणि माझं एक नशीब चांगलं म्हणावं लागेल की मला फॅमिली पण पोलीस बॅकग्राऊंडची मिळाली. माझे सासरेसुद्धा पोलीस विभागातच होते. ते रिटायर झालेले आहेत आता आणि माझ्या घरी सगळ्यांना ते डिपार्टमेंटबद्दल नॉलेज आहे. त्यांना माहिती आहे कधीही फोन येऊ शकतो, कधीही जाऊ लाग अ, जावं लागू शकतं आणि अधिकारी असल्यामुळे महाराष्ट्रात कुठेही बदली होऊ शकते आणि माझे हसबंडही मला तितके सपोर्टिव्ह नेचरचे मिळाले.
अ, मुलांचा सांभाळ किंवा कुटुंबाचा सांभाळ करताना सर्कस करावं लागते का इकडे? कारण तुमची जी ड्युटी आहे पोलिसांची ती चोवीस तास आहे.
हं, हं,
केव्हाही फोन आला की तुम्हाला हजर व्हायचं आहे. अशा वेळेस अ, मनात कुठेतरी होतं का की थोडं दुःख होतं का की मी कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही का?
हं. हो, ते त्याला एक अ, कन्सेप्ट आहे आता मॉम गिल्ट, तो एक कन्सेप्ट आहे. मॉम गिल्ट हे प्रत्येक महिला पोलीस अधिकाऱ्याला होतं आणि महिला पोलीस अधिकारी नव्हेच तर सगळ्याच वर्किंग वुमनला त्या मॉम गिल्टमधून सामोरं जावं लागतं.
नाही, सगळ्या वुमन्सचं वेगळं आहे.
कारण हां.
कारण अ, अनेकांचं सहा वाजले, सहाला ऑफिस बंद होणार आहे, तर ते पाचलाच गुंडाळून ठेवतात.
अगदीच.
आमचा अनुभव आहे. तसं तुमचं नाही आहे. तुम्हाला जर एखादा मंत्री येणार असेल तर तुम्हाला अर्ध्या रात्रीसुद्धा अ, हजर व्हायचं आहे. घरात कोणी आजारी आहे अ, किंवा काही त्रास आहे, तो सग ते सगळं विसरून तुम्हाला हजर व्हावंच लागतं. म्हणजे अन्य महिला आणि तुमच्यामध्ये हा फरक आहे.
हो, त्यातून तर अनेक वेळा मी फेस केलेलं आहे. त्या परिस्थितीतून गेलेली आहे आणि कुठेतरी पोलीस अ, ज्या महिला आहेत त्यांच्या मुलांमध्ये एक समजूतदारपणा आपोआपच येऊन जातो आणि त्यामुळे थोडंसं मलाही मनातून खंत वाटते की मी माझ्या मुलीला पाहिजे तितका वेळ देऊ शकत नाही. परंतु माझी फॅमिली मला खूप सपोर्टिव्ह मिळालेली की मी नसले तरी व्यवस्थित तिचं संगोपन होतंय.
आता अ, काही प्रश्न मी विचारलेत, पण तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या अ, कर्तव्याबद्दल तुम्ही काही सांगितलं पाहिजे, त्यातून संदेश एक अ, समाजाला किंवा महिलांना जाईल.
हं.
जे तुम्ही एक महिला आहात आणि महिला जे फेस करता, संदेश काय राहील आपला?
हां. मी आज महाराष्ट्र न्यूज तर्फे, क्राईम इंडियातर्फे हेच संदेश देऊ इच्छिते की पोलीस हे तुमचे शत्रू नाही किंवा एखादी महिला हिने पोलिसांची मदत घेतली किंवा तिने पोलीस स्टेशनची पायरी चढली तर ती वाईट होत नाही. आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत, आम्ही तुमच्या मदतीसाठी आहोत. तर कुठलीही अडचण असल्यास, कारण की बऱ्याच महिलांचा आम्ही बघतो अनेक वेळा त्या सहन करतात, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, आणि त्याचं रूपांतर गंभीर गुन्ह्यात घडतं. पण ते रूपांतर घडू न देता सुरुवातीलाच जेव्हा आपल्याला कळतंय की चुकीचं होतंय, आपल्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्या क्षणी जर तुम्ही पोलिसांपर्यंत पोहोचला तर नक्कीच तुम्हाला मदत मिळेल.
आता तुम्ही कालचा एक अनुभव सांगितला मला बोलता बोलता की तुम्ही सगळी तयारी केली होती दांड्यामध्ये जाण्याची, प्रचंड उत्सुकता होती <laughs> आणि ऐन वेळेला एक केस आली आणि तुमचा जो उत्साह होता त्याच्यावर पाणी फिरलं गेलं अ, असं मला वाटतं.
हां. <laughs>
कारण अ, तुम्ही ती खंत व्यक्त केली की तुम्ही दांडियाचा ड्रेस आणला, त्याबद्दल थोडंसं.
<laughs> अगदीच काल एक प्रकरण आलेलं होतं पोलीस स्टेशनला आणि काल माझी तयारी होती की मी ड्युटी, माझी डे ड्युटी होती ती संपल्यावर आपण दांडियाला जाऊ, बघू जालन्यामध्ये कसे दांडिया होतात, काय होतात. परंतु त्या प्रकरणामुळे मला पोलीस स्टेशनलाच दहा सव्वा दहा पर्यंत थांबावं लागलं आणि नंतर मी बघायला गेले तर तो दांडिया संपलेला होता. पण माझं काम हे त्या दांडियाला मी जाऊन एन्जॉय करण्यापेक्षा मला महत्वाचं वाटतं. तर थोडं वाईट वाटलं, पण नंतर मला हेही जाणीव झाली की नाही, हे प्रकरण जर मी लांबवलं असता किंवा उद्यावर नेलं असतं तर कदाचित माझं काम वाढलं असतं. त्यामुळे थोडंसं मला वाईट वाटलं, परंतु माझं काम हे त्या एन्जॉयमेंटपेक्षा मला महत्वाचं वाटतं.
म्हणजे अ, आपलं एन्जॉयमेंट म्हणा किंवा आपली एक इच्छा आहे त्याला मारून आपल्याला आपलं कर्तव्य बजावंच लागतं असं तुमचं म्हणणं आहे.
असं म्हणणं आहे, परंतु नाण्याच्या दोन बाजू असतात. ही ड्युटी मी माझ्या मर्जीने निवडलेली आहे. का मला नोकरी लागत नव्हती म्हणून मी पोलीस खात्यात आले नाही. मला त्या खात्याविषयी आपुलकी होती म्हणून मी या खात्यात आले. आणि जी नोकरी, जो जॉब, जे काम आपण करतोय त्यात जर आपल्याला आवड असली तर मग इतर ठिकाणची एन्जॉयमेंट ही कमीच वाटते.
आपण अ, कामातून व्यस्त असताना, आपल्याकडे बंदोबस्त असताना सुद्धा आपण आम्हाला वेळ दिला, याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.